आपल्या घरी आलेल्या अतिथीचा सन्मान न केल्यास काय नुकसान होते, या संदर्भातली ओवी भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 4 ओवी नंबर 102 सांगत आहेत. आश्रमा आलिया अतिथी जे कोणी पूजा न करीती, त्याची शून्य पुण्य संपत्ती आश्रम स्थिती शून्य होय. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की आपल्या घरी आलेल्या अतिथीची जर पूजा आपण केली नाही तर आपलं पुण्य, संपत्ती आणि आश्रम स्थिती ही सर्व नाहीशी होऊन जाते. अतिथी विन्मुख गेला सर्व हानी झाली, ह्या उक्तीचं हे ओवी आहे. अतिथी म्हणजे अतिथी म्हणजे ज्याचं ठरलेला दिवस नाही, तो जो अचानक येतो, अचानक येणारा व्यक्ती म्हणजे अतिथी. देवसुद्धा अचानकच येतो, म्हणून अतिथी देवो भव हे आपल्या भारतीय संस्कृतीचं वाक्य आहे. म्हणून अतिथीला देव समान आपण त्याला सन्मान द्यावा ही अपेक्षा धर्मग्रंथांनी केलेली आहे. मग आता पूजा म्हणजे फक्त धार्मिक पूजा नसून तर आदराने त्या व्यक्तीचं स्वागत करणं, त्याची सेवा करणं, त्याचा सन्मान करणं, त्याचा पाहुणचार करणं याला म्हणतात पूजा. त्याचप्रमाणे देव हा आपल्यासमोर कोणत्या रूपात येईल हे काही सांगता येत नाही आणि देव आपली परीक्षाही घेऊ शकतो आणि तो शक्यतो अतिथीच्याच रूपामध्ये आपल्याकडे येऊ शकतो. पण अतिथी सेवा ही अत्यंत महत्त्वाची सांगितलेली आहे. अतिथीला यथोचित सन्मान दिला नाही तर आपलं पुण्य कमी होतं, कारण पाहुण्याला आदर न देणं हे धर्माच्या विरुद्ध आहे. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीची संपत्ती म्हणजे केवळ धनदौलत नव्हे तर समृद्धी, त्याचे समाधान, त्याच्या कुटुंबातील सौख्य हे सर्व संपत्तीच मानलं जातं. आणि ह्या अतिथी सन्मान न केल्यामुळे ह्या संपत्तीत सुद्धा घट होते. म्हणजेच आपल्याबद्दलचे जो भाव असतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये तो चांगला राहत नाही आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये अनेक अडचणी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येऊ शकतात. म्हणून आपल्या संपत्तीतही घट होते असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली आश्रमस्थिती, गृहस्थाश्रमी व्यक्तीचं जे धर्म आहे की अतिथी आलेल्याला यथोचित पाहुणचार करून सन्मान देणे, तो ते पाळल्या न गेल्याने गृहस्थाश्रम धर्म हा सुद्धा पाळला नाही गेला असं त्याचा अर्थ निघतो. म्हणजेच तो गृहस्थाश्रम धर्माच्या विरुद्ध वागला, हे सुद्धा या ठिकाणी देव म्हणत आहे. अशा प्रकारे जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सुद्धा अनेक ठिकाणी प्रवचनामध्ये सांगितले की अतिथी विन्मुख गेला सर्व हानी झाली. म्हणजे आपल्या घरी जर अतिथी आला आणि त्याला आपण यथोचित सन्मान पाहुणचार नाही केला तर आपल्या पुण्याचा नाश, संपत्तीचा नाश आणि आपल्या आश्रम स्थितीचाही नाश होत असतो. म्हणून कधीही अतिथीला विन्मुख होऊ देऊ नका, त्याचा यथोचित सन्मान आपण नक्की केला पाहिजे. आणि हेच आपलं भारतीय संस्कृती सांगते, अतिथी देवो भव.